पूर्वीच्या पिढीमध्ये बाहुला बाहुलीचे लग्न ही एक गमतीशीर गोष्ट होती. पुणे मैत्री कट्ट्याच्या तिसऱ्या स्नेहमेळाव्यासाठी बाहुला बाहुलीचे लग्न ही थीम निवडण्यात आली. यात बाहुला बाहुली, नटून थटून आलेले वऱ्हाडी, रुखवत, मिरवणूक, भटजींनी म्हटलेली मंगलाष्टके, जेवणाची पंगत या सर्व गोष्टी साजऱ्या करण्यात आल्या. हॉटेल कोहिनूर, आपटे रस्ता येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमप्रसंगी समीर डाकवे, पल्लवी शिंदे, संगीता कुलथे, श्वेता देशपांडे, स्नेहल राऊत, स्वानंद कुलकर्णी, रेश्मा सांडभोर आदी मान्यवरांच्या बरोबरच सदस्य व कुटुंबीय उपस्थित होते. मागील पिढीतील आनंदाचा पुनःप्रत्यय यावा व काही काळ सर्वांनी बालपण अनुभवावे या हेतूने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले.
हॅलो एव्हरीवन, आज आमच्या पुणेरी मैत्री कट्टाच्या ग्रुपच्या वतीने भावला भावलीचं आम्ही थीम ठेवलं होती आणि ती 3 वर्ष ग्रुपला पूर्ण झाली म्हणून आम्ही आज भावला भावलीचं लग्न आणि गेट टुगेदर असं आम्ही प्रोग्राम ठेवला होता. खूप छान प्रोग्राम झालेला आहे आणि मुलाकडचे आणि मुलीकडचे सगळ्यांनी मिळून खूप एन्जॉय केलेलं आहे. बस.